कसा पटकुर मग घे ना पटकुर. ओ उठलेत का? मी काय म्हणते, हा ते दूध पिऊन घे, सगळं पिऊन घे, हा खाऊन घे तुझं, मी चालले. आणि लसूण आणलेला त्याच्यात जुड्या केल्या आणि ते पाय इथं बांधून ठेवले. चल मी चालले, यायचं असेल तर ते त्याला यायचं नाहीये, मग तुला झोपायचं झोप, मग तू झोपणार आहे. अक्का निघाली आणि तिकडं काका पोचलेले आहे. चला आता वावर फोडायचं आहे भुईमुगाचं आणि आजपासून भुईमुग उपटायचं आहे. तर काका नाका तर आधीच गेले, आता मी राहिले, मी चालले. तर चला धरू पुन्हा शेताची वाट. शेत आता किती पाच वाजत आलेले आणि ऊन जरा थोडंसं कळलेलं आहे ह्या साईडला ऊन, थोडासा उन्हाचा पारा पण कमी झालेला आहे. हे मागं आलं, खाल्लं का? ही पहा विमान किती खालून जातं आमच्या इथून. चलो हे बछडा माझ्या आधी पळाला, जसं याला भुईमुग उपटायचा आहे का? काय पळतोय? हा हा हा
आम्ही
हो
हे दोन नोकर घुंगऱ्या काढले म्हणा लावू
हम्म दोन नोकर, नोकर मीच आहे.
ते शेंगा फार खाली पडले.
चला आज फोडलंय वावर आणि काका काकांनी एवढं काढलेलं आहे. अक्का आत्ताच आली जस्ट. हां तिचा तो पा तिथपर्यंत रे. काकांनी इतक्यात पटापटा पटापटा काढून घेतलेला आहे.
टोकरी घे इकडं.
हम्म आणि अक्काचा बघा काल लय हसत होती लसणाला आणि बघा हिचा एवढा झालेला आहे.
टोकरी आण टोकरी.
तू हसत नव्हती का त्यांचं व्हायना मा किती पटपट झालं. मग आता काकांचं ओलं आहे ना, ओली बाजू असल्यावर मग होतं. टोकरी कशाला लागते?
हे बाई खाली शेंगा पडले ते एक तिकडे तिकडे काही टाकलं.
टाक त्याच्यामध्ये.
खुरपा सापडा ना माझ्या घरात नाहीये.
खुरपं काय लागत तुला? धर देऊ का? तिकडे शेंगा पडेल तिकडे काही.
आता लागोपाठ सगळे कामं चालू आहे. हावरी सोंगणीनंतर आपण लसूण काढला आणि आज भुईमुगाची सुरुवात, म्हणजेच आज भुईमुगाचं वावर फोडलं. आज चालू आहे भुईमुग काढणे.
ए, याच्यात भर ना. त्या, ए, तिकडे पडेल काही शेंगा पाहिजे तिकडे अजून.
हम्म.
हा त्या तुझ्या त्या- त्या पुढं त्या पलीकडच्या बाजूला.
काढ घेतल्या. म्हटलं हा एकच वाफा करायचा.
हा जेवढं होईल तेवढं काय लगेच एकदम सगळं थोडं होणार का. याला इथं उद्या पाणी द्यावं लागेल. इकडे हे सुकेले पाहिजे इथं.
हा मग काय एवढी घाई केली होती एकाच याला द्यायची?
मग काय नाही, एका नाही सगळे पाणी द्यायले फक्त इथं हे लक्षात नाही आले पाणी फुटलं होतं ना, हे काय इकडे ओलं झाले पर.
अच्छा, मग हे इथं बांध घालावं लागेल तेव्हा मग ते पाणी कुठं राहीन, कारण हे इथलं फुटलंय पा किती वाळून पण गेलं हे.
पाणी नाही, फार पाणी गेलं होतं वायाला.
हा ना, हे पाणी का का ते पार तिकडून जातं तेव्हा तिकडं तिकडून पार रस्त्यावर जातंय.
हा फार जातं वायाला.
हा पंधरा हजार रुपये पंधरा हजार रुपये देऊन हा बांध घातलाय, पण लोक काही ठेवती नाही बरं का.
हा
त्या ती तिकडे लगेच सपाट करून ठेवला असा, कारण त्यांच्या गाड्या ट्रॅक्टर जाण्यासाठी आता एवढे पैसे घालून तो बांध बनवला होता पुन्हा. आणि ही अशा गाड्या घेऊन येतात आणि इथं उभंच करतात, इथून ट्रॅक्टर बिक्टर जातो. बरं आपल्या इथं डाळिंब होतं मग त्यावर का हो काका, इथं डाळिंबाचा बाग होता ह्याच वावरात, मग काय करत होते हे लोकांचं
हम्म. तू सुकून जात होते.
बाबा नुसता गागरे काय बर का हो?
दुसरीकडून? आणि हे काऊन बांध असं सपाट करून राहिले ते?
बाबा गागरे गागरे काय काय
काय घागरा जाऊ दे, काही ठिकाणी घागरा राहणार त्याच काय सगळ्याच अं, काही घागऱ्या काही चांगल्या काही असं राहणार ते.
अजून चार दिवस आठ दिवसांनी चांगला आला.
हिचं नुसतं चार आठ दिवसांनी अजून आलं असतं तर मग कशाला एवढी गाई करत्या?
हं?
मग काऊन गाई केली?
कुठे काय केली बरोबर करू
ते लसूण काढायच्या वेळेस आठ दिवसांनी काढला असता, मग एवढी काही घाई?
मग आठ दिवसानं काढणार आहे आणखी पावसाचे दिवस आले जवळ आता.
पावसाचे दिवस कायचे, अवकाळी पाऊस का
मग
म्हणून गाई.
घाई नाही केली पण काढून घ्या वावर मोकळं करून घ्या.
आता साऱ्या महाराष्ट्रात पाऊस पडला, पण आमच्या आपल्या इथं कुठं पडला पाऊस? एवढा सगळीकडं अवकाळी पाऊस झाला, आपल्या इथं तर बिलकुल नाही, एक टिप्पूस नाही पडला. तर एवढा आभाळ येत आहे बघा, एवढा आभाळ आहे पण एक टिप्पूस सुद्धा पडलेला नाहीये.
इकडे ठेव पाटी, नाही ठेव. उलट पालट बांध, उलट पालट.
अलीकडच्या याच्यात चाळीमध्ये टाक बरं का.
हा
अलीकडे म्हणजे ते आपले हे म, उभे केलेले इकडच्या बाजून टाकायचे.
काही काही तर आत्ताशी येऊ राहिले काका, आत्ताशी येऊ राहिले का मोड फुटेले भुईमुग.
हा काय काय येऊ राहिले? हा ना, मग म्हणूनच मोड आले म्हणूनच काढून राहिलो ना. खाल्लेलं वर काय काही घागरा राहते, काही मोड येते त्याला, असं होतं ते. एका वेळेला सगळे सगळे एकत्र नाही लागते ना ते.
चला आता माझं कालच्या सारखंच लसूण जसा त्यांनी काढला आणि आता पुन्हा आता भुईमुग पण काढता येते. रवा जसा काढला त्यांनी. आणि आता माझं व्हायचं काम मी आता घेते वाहून. लय जड होईल का हे? पाला कोणाला द्यायचंय म्हटली?
काय
हा
काय भाजी?
आहे का लाग
का बरं वाटेने दिली असते त्याच्यात निम्म आला असतं. आता किती मन सोकतं, चटण्या खा,
ते टाकून ये.
<laughs> चिक्की खा. मी आता बांधलं हे पटकुरं करून, पटकुरामध्ये हे सगळं बांधून घेतलं आणि नेऊन टाकते तिकडं चाळीमध्ये. आपली चाळ दिसते तिथं टाकून देते. आणि संध्याकाळीच म्हणजे आता हे वाहून झालं ना, आता हे काढून झालं का मग आता इथल्या शेंगा शेंगा तोडायच्या आहे आणि अशाच वाळत घालायच्या आहे. आता हे जाते घेऊन. विमान आलं पुन्हा आमच्या इथं किती खाली नाही ना, तर आमच्या इकडे हे विमानतळ केंद्र आहे, म्हणजे विमानतळ आहे हे इथून. आणि रात्रीची लाईट इथून दिसते. तर ते तिथं विमानतळ आहे अगदी इथं, जे शिर्डी विमानतळाच्या नावाने प्रसिद्ध करू. मी येऊच तर यांचं सगळं व्हायला बसलं आता. हा पूर्ण वाफा.
A few moments later.
अरे बापरे, मी येऊच तर लय पुढे गेले तुम्ही. मी म्हटलं ते तीळ नाही का हावरी ठेवेले, हावरी ठेवेले तिथंच ठेवला,
अलीकडच्या बाजून टाकला ना मग आवडी शेजारच्या इकडं.
हावरीच्या तिथं. बर आता हे टाक. वा वा वा, सूर्याचं देखणं रूप काय भारी, म्हणजे दे सूर्याचं रूपच नाही आहे पण त्याची किरण लय भारी दिसू राहिलेले. ह सूर्याची किती छान दिसू राहिले ते की नाही, मस्त आणि छान दिसतंय सूर्याचं चमकणं. त्याच्यातून सूर्य येतोय आणि बाहेरची किरण किरण तर खूप अप्रतिम असा नजारा आहे हा.
तुम्ही नेऊन ठेवता का?
हा.
ठीक आहे, ठेवा.
टाकायचं चल.
एवढा मोठा काका, एवढं ओझं जाईल का?
हा, टाक टाक टाक.
गाडी घेऊन आले असते तर.
काला गाडी धर.
हा काय इथं इथलं इथून तर इथून गाडी खरंच घेऊन या काका, मानकट जाती पार.
वर चांगलं जड एवढं काही नाही एवढं.
बघा गाडी घेऊन या गाडी. मला थोड्या वेळाने कळण आता मान किती जाते. हे बछड्या बछड्या आला तू? गारव्याला बसला गारव्याला. काका इथं काढत होते ना, मग इथं बसते आता मी. इथं काढलं त्यांनी, इथं काढून ठेवलेलं आहे. आता आई बसली तिथं आणि मी इथं. उपटता उपटता शेंगा अशा निघाल्या पण जातात. हे असं धरायचं आणि मस्तपैकी असं उपटायचं.
टेबला बाई पटकन.
खाऊ दे, एवढा भुईमुग लावला अजून खाल्ला नाही मी.
संध्याकाळी न मग.
पण ते शेतात खाण्याची मजा काही यावरच असते ना. गाडी घेऊन येतील काका,
कोणाची गाडी आली?
त्यांचीच गाडी ना कोणची.
मोटरसायकल.
हम्म मग भलं मोठं बांधून येता येतं ना. मान जाती बाई ग. मला मणक्याचा त्रास आणि तिकडं सायटिकाचा, म्हणजे किती. बघा खूप इतकं आहे ना, आपण गवत काढलं होतं त्याच्यामुळं काढायला इतकं म्हणजे फक्त हा भुईमुगच दिसतोय काढायला, इथं गवत वगैरे काय नाही. हे जास्तीत जास्त हे एवढं गवत एवढं गवत गवत निंदलं होतं दोनदा तीनदा. त्याच्यानंतर काका प्रत्येक वेळेस पाणी देताना भरपूर असे गवत काढत होते, त्याच्यामुळे मग नाही तर काय झालं असतं <laughs> नाही तर काय झालं असतं, गवत जास्त भुईमुग कमी आणि पोचला पण नसता. तर स्वतः स्वतः करण्यामध्ये किती हे राहतं.
गाड्या न्यायचा ना हो.
घरात माणसं.
अरे गाडीवर स- येत इथून येतो, गाडी आणायची, परत इथून उडायचं डोक्यावर, तिथं टाकायचं, तिथून यायचं, खाली काढायचं, काय काय सारखंच आहे ना, काय कसं केलं तर गाडी नाही.
काकांनी दुसरं ओझं भरलं
आता आता हल्लाय हल्ले.
आणि आणि गेले घेऊन. आणि तोपर्यंत मी काढलं हे एवढं. मग काढलं नाही असं थोडंच आहे, काढलं इकडची बाजू. हे काय इथून इथपर्यंत काढलंय. चालू आहे की माझं काम बी आहे की नाही? म्हणे म्हणे नाही बछडे आहे की नाही? माझं काम चालू आहे की नाही? कुठं जायचंय आहे की नाही? बछड्याला अशी गार लागलंय जमीन, त्याच्यामुळे असा बसलाय मस्त भारी भारी. हम्म काका आले टाकून. डब्याच्या आड लपलेले नाही, लपले गेलेले आहे. आणि येत आहे डुलत डुलत, पटपट येत आहे, डुलत डुलत नाही. हे आमचं बछडा डुलत डुलत येतं हे गेले बछडे. आणि माझं काम चालू आहे हे डुलत डुलत. घेते पटपट करून जशी डुलत डुलत काम.
बरं का, लसूण आणि हे वनभ्याचं लावून लय भारी येतं. वनभ्या लावायला पाहिजे, वनभ्या.
वरंब्याला ना, हा तिथं पोचलं जातं वरम्याला. ते फुडलं.
हे जे आहे ना ओलं येते, बाकी सांगा त्याला कमी आहे.
आता काकांकडं व्हायचं काम होतं आणि काका यावंच तर काम दिसलं पाहिजे, पण माझं चालू होतं हळूहळू. मग अक्काचं झालं आणि अक्का मला येऊन भिडली.
काका सकाळी पाणी दिल्यानंतर कधी काढायला यायचं? संध्याकाळी, त्याच्या दुसऱ्या दिवशी. म्हणजे सकाळी जे दहा वाजता इतकं, म्हणजे दहा अकरा वाजता इतकं ऊन लागायला लागतं आणि जवळजवळ चार वाजेपर्यंत तो ऊनच राहत. तसं किती नाही म्हटलं तरी चारला, तर परवाच्या दिवशी चारला यावंच लागेल. प्रत्येकाने एक एक वाफा धरायचा आहे म्हटल्यावर मग तो झाला पाहिजे एका ते एक दोन ता दोन तीन तासात.
ते नुसतं उपटायचं पण नाही बरं का, धरलं का उपटलं असं पण नाही, उडलं पण जातं. काही शेंगा पण अशा आता हे शेंगा आहे, हे काय करतं बाई, मन्या मन्या उकरून दे रे, दे बरं उकरून एक एक, म्हणजे काही गरज नाही खुरप्याची. ते असं याची माती पण झटकता झटकता हे शेंगा पडल्या जातात, त्याच्यामुळे मग ते गोळा करावा लागत आहे. एक शेंग एक शेंगदाणा टोचून झाडाला जवळजवळ पन्नास शेंगदाणे आलेली आहे. बघा जमीन पण किती आपल्याला आहे की नाही काका, जमिनीला आपण एक
खायला गेलो पण.
हं जमीन पण आपल्याला किती भरभरून देते. मग आता ते काय आहे, तुमच्या नशिबात आहे ते काम करायचं, सेवा करायची. तसं आता तुमच्या लेकाला सुनबाईच्या नशिबात नाहीये, मग ते काम नाही करती.
हे जर का पेटते तर उचल.
जड बाबू मानकट गेली असं असं कसं घेता काय?
डोकर डोकर दे ते सोडू.
पुढच्या वेळेस गाडीच घेऊन आणि खाली पाहून जा. तर करता करता हे बाय हे एवढे शेंगदाणे शेंगा पडल्या, हे माझ्या खिशात पण आहे. हे अशा ते मी खिशात भरल्या. वैष्णवी कधी येणार आहे म्हटले आता, म्हणजे अजून आठ दिवस. ते या शेंगाला काही चाललं नाही ग, हे ठेवायला लागत होतं ना. बघा साडेसहाचा साडेसहा वाजले आणि सूर्याचं चमकणं आणि त्यातल्या त्यात आहे ना, आणि त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात ढगांचं गरजणं पण चालू आहे. बघा आभाळ दाटून आलेलं आहे. आणि आपला जो भुईमुगाचा जो वाफ आहे वाफा आहे तो टोटली पूर्ण झालेला आहे. आलो म्हणजे किती एक दीड तासात झाला तो, तर एक दीड तासात वाहून पण ने नेऊन म्हणजे काढून आणि वाहून तर दीड तास लागलेला आहे. तर ह्या हिशोबाने आपल्याला पुढचे वाफे बनवायचे.
हे जाय कसं एवढं घेऊन जाय आता तोपर्यंत वापस दुरुस्त करतो.
अच्छा तर चला हे घेऊन जाते मी. मानकाटाचं काही खरं नाही पण आता घेऊन जाते. ठीक आहे ठीक आहे. आका तो माझा ट्रायपॉड घे, म्हटलं ट्रायपॉड घेतो. बघा गरजू राहिले.
धर ना.
काका घेऊन खाऊ.
हा जा ना घेऊन, तुला काय अडचण काय?
चला आम्ही घेतलेला आहे.
मला हे वाफे तयार करायचे सगळं का हे वाफे तयार करतो म्हणते मी. काय हे पाणी सगळं इकडे गेलं होतं.
हम्म
हे बाय फुटेले.
हा ते पातीला फुटेले ते घ्या आता करून. काका ते फुटेले ना ते सगळं आता हे करून घेत्या, बुजून घेत्या, बांध करून घेत्या. म्हणजे मग आता हे पाणी बरोबर त्याच्यात बसन असं. त्याच्यामुळंच ते काय झालं, फुटल्यामुळं हा बांध कोरडा राहिलाय त्यात, नाही तर मग आज झालं असतं.
फुट रे फुट.
चल उठा बछड्या, बछड्या गंमत पाहतो तुमची. चला आता आपण जाऊया बछड्या, चला आता, चल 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 चला. सूर्य बघा आणि आपला भुईमुग.
चला
चला आता भुईमुग आता काय काढल्यानंतर भुईमुग आता दिसायचा नाही आपल्याला. तर हा शेवटचा नजारा. अजून होतील म्हणा नजारे, अजून नजारे होतील हे बघायचे.
चाल तू चाल.
हे बघ कसं सुकून गेला बघा.